तर आपण नवीन मोबाईल घेतल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये आपण काही ॲप्स इन्स्टॉल करण्याचा आपण प्रयत्न करतो, परंतु मित्रांनो हे ॲप्स आपल्याला इन्स्टॉल करता येत नाहीत, कारण मित्रांनो या प्ले स्टोअरवरती आपण अकाउंट बनवलेलं नसतं, त्याच्यामुळे आपल्याला प्ले स्टोअरवरून ॲप्स डाउनलोड करता येत नाहीत. तर मित्रांनो आपण ज्यावेळेस प्ले स्टोअर अकाउंट बनवू तर त्यानंतरच आपल्याला काही ॲप्स आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करता येतात. आणि मित्रांनो हे अकाउंट तुम्हाला जर बनवता येत नसेल तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण प्ले स्टोअर अकाउंट कसं ओपन करायचं तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ थोडा स्किप न करता नक्कीच शेवटपर्यंत पहा. तर चला मित्रांनो आपण आता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो येथे साईडला तुम्ही स्क्रीनवर बघू शकता आपण आता एक नवीन प्ले स्टोअर अकाउंट कसं ओपन करायचं ते पाहणार आहोत. तर आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर हे ॲप आपल्याला ओपन करायचं आहे. तर ओपन केल्यानंतर येथे साइन इन या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर साइन इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर येथे पुढे पुढच्या पेजवर आपण आलो आहे. तर येथे बघू शकता खाली क्रिएट अकाउंट, तर क्रिएट अकाउंट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो क्रिएट अकाउंट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर फॉर my personal use तर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो येथे आपल्याला आता आपले नाव आणि आडनाव टाकायचं आहे. तर येथे आपल्याला नाव टाकायचं आहे पहिल्यांदा. तर मित्रांनो तुमचे जे नाव असेल ते येथे टाकून घ्यायचं आहे आणि येथे जे आडनाव असेल ते येथे आडनाव टाकायचं आहे. तर नाव आणि आडनाव टाकल्यानंतर नेक्स्ट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो येथे बघू शकता आपली जन्मतारीख ही टाकायची आहे. ते आपल्या जन्मतारीख टाकायची आहे तर पहिल्यांदा टाकायची आहे आपली तारीख, पुढे टाकायचं आहे महिना आणि त्याच्या पुढे टाकायचं आहे वर्ष. तर हे जन्मतारीख टाकून झाल्यानंतर येथे आपल्याला जेंडर सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही स्त्री पुरुष असाल तर येथे सिलेक्ट करून तर येथे नेक्स्ट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो येथे तुम्हाला दोन ऑप्शन दिलेले आहेत. तर मित्रांनो हे गुगलकडून आपल्याला दोन ऑप्शन दिलेले आहेत. तर मित्रांनो तुम्ही यामधले सिलेक्ट करू शकता. खाली शेवट खालचं ऑप्शन आहे तर त्यावरती क्लिक करून तुम्ही एक नवीन जीमेलसुद्धा बनवू शकता. तर मित्रांनो मी यामधलाच एक सिलेक्ट केलेला आहे आणि नेक्स्ट या बटनावरती क्लिक केलेला आहे. तर मित्रांनो येथे तुम्हाला एक स्ट्रॉंग पासवर्ड बनवायचा आहे. तर येथे बघू शकता त्यामध्ये काही अक्षरं पाहिजेत, काही नंबर्स पाहिजेत आणि काही चिन्ह पण पाहिजेत. तर मित्रांनो नंबर्स, काही अक्षरं, नंबर्स आणि चिन्ह असा एक स्ट्रॉंग पासवर्ड आपल्याला बनवायचा आहे. तर असा एक स्ट्रॉंग पासवर्ड आपल्याला बनवून घ्यायचा आहे आणि नेक्स्ट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर येथे पुढच्या पेजवर आलेलो आहे आपण आता.
तर येथे आपल्याला मित्रांनो स्क्रॉल करीत आपल्याला खाली यायचं आहे आणि येथे येस I am in तर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथून आपण आता पुढच्या पेजवर आलेलो आहे. तर येथे नेक्स्ट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर पुन्हा आपण खाली स्क्रॉल करीत यायचं आहे. तर सगळ्यात खाली आल्यानंतर येथे I agree तर या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आपण आता पुढच्या पेजवर आलेलो आहे. तर येथे पुन्हा आपल्याला खाली यायचं आहे. तर ॲक्सेप्ट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर पुन्हा ॲक्सेप्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. टर्म ऑफ सर्व्हिस तर ॲक्सेप्ट या बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपला प्ले स्टोअर अकाउंट ओपन झालेला आहे. तर बघू शकता आपलं प्ले स्टोअर अकाउंट अशा प्रकारे ओपन झालेलं आहे. तर आपण मित्रांनो येथून आता काही ॲप्स डाउनलोड करू सुद्धा शकतो. तर बघू शकता मित्रांनो खूप सोप्या पद्धतीने असं आपल्याला प्ले स्टोअर अकाउंट ओपन करता येतं. तर येथे लोगोवरती क्लिक करून तुम्ही पाहू सुद्धा शकता येथे आपलं प्ले स्टोअर अकाउंट हे क्रिएट झालेलं आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन पण दाबा, म्हणजे आमचे असेच नवनवीन येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.